बातमी हिंगोलीतून. कर्जमाफीच्या मुद्द्यावरून बच्चू कडू आक्रमक झालेत. नवघरेंच्या घरासमोर Prahar जनशक्तीने मशाल आंदोलन केलं. हिंगोलीच्या वसमतमध्ये आमदार राजू नवघरे यांच्या घरासमोर रात्री 11 ते 12 वाजेच्या सुमारास Prahar जनशक्तीच्या पदाधिकाऱ्यांनी टेंभे घेऊन विविध मागण्यांसाठीचं आंदोलन रात्री 11 ते 12 वाजेपर्यंत केलंय. यावेळी आपला भिडू बच्चू कडू शेतकरी कर्जमाफी झालीच पाहिजे अशा विविध घोषणा देत हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. 11 एप्रिल ही शेतकऱ्यांचा आसूड लिहिणारे, शेतकऱ्यांच्या समस्येला वाचा फोडणारे महात्मा फुले यांची जयंती आहे. तसंच ज्या संविधानाच्या बळावर आमदार लोकशाहीचे प्रश्न सोडवण्यासाठी विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व करतायत, तो हक्क देणारे त्या संविधान निर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती 14 एप्रिलला आहे. या महापुरुषांच्या विचारांचं स्मरण करून देण्यासाठी गळ्यामध्ये निळा दुपट्टा, छत्रपतींचं नाव घेऊन सत्तेत आलेलं सरकार शेतकरी आत्महत्या करीत असताना त्यांच्या कर्जमाफीसाठी हातात भगवा ध्वज आणि पेटती मशाल घेऊन सर्व कार्यकर्त्यांनी आंदोलन केलंय. यावेळी पोलिसांचा चोख बंदोबस्त त्या ठिकाणी पाहायला मिळाला. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांनी, पाहूयात.
हिंगोलीच्या वसमत येथे आमदार राजूभैया नवघरे यांच्या निवासस्थानी Prahar जनशक्तीच्या कार्यकर्ते पदाधिकारी यांनी टेंबे घेऊन या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. रात्री 11:30 ते 12च्या दरम्यान या ठिकाणी आंदोलन चालू आहे. नेमक्या प्रामुख्याने काय मागण्या आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
सर्वप्रथम महाराष्ट्राचा विचार केला तर 288 आमदाराच्या संपूर्ण घरापुढे आमचं प्रहारच्या वतीनं टेंबो आंदोलन आम्ही बच्चूभाऊच्या आदेशानुसार केलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन आपलं चालू आहे 12 वाजता दरम्यान. सर्वप्रथम शेतकऱ्यांची महाराष्ट्रात जी फसवणूक शासनाने केलेली आहे की शासनाने सांगितलं होतं की जे सत्तेवर यायच्या अगोदर की आम्ही कर्जमाफी देऊ म्हणून ज्यांनी आश्वासन दिलेले होतं, पण आतापर्यंत केलेलं नाही, म्हणजे कर्जमाफी केलेली नाही. आपण जर महाराष्ट्राचा अहवाल पाहिला तर दररोज एक 7 ते 8 मृत्यू शेतकऱ्यांचे होत आहेत, आत्महत्या होत आहेत, महाराष्ट्राच्या अहवालानुसार सांगत आहे मी. तर हे कुठंतरी थांबलं पाहिजेत. बच्चूभाऊचा हाच संदेश आहे की हा कुठंतरी शेतकऱ्यांना हमीभाव असेल, पेरणीसाठी काय योजना असतील, संपूर्ण कर्जमाफी असतील, MRG मध्ये कामं असतील, हे शासनाने द्यायला पाहिजे. जसं वचननाम्यामध्ये बोलले होतं तसं पण करून दाखवायला पाहिजेत, अशी आमची ठाम मागणी आहे.
आपण पाहिलं की या ठिकाणी Prahar जनशक्तीचे जे बच्चू कडू भाऊ आहेत यांच्या वतीनं संपूर्ण राज्यभरामध्ये हे आंदोलन चालू आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलन देखील या ठिकाणी चालू आहे. आता यांचा प्रश्न कधी मिटणार आहे हे देखील पाहणं तितकंच गरजेचं आहे. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News, वसमत, हिंगोली.